तक्रार केली होती ब्रांजलनीस केली होती अजितदा अजितदा भरणा असं म्हटलं होतं तलाव पण भरले जात आहेत का। त्याची काळजी करू नका पण त्याकरता उद्याच्या सात तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने तीन मशीन येणार आहेत एक दोन तीन मशीन मध्ये आम्ही ज्याला विनंती करतो त्या महायुतीच्या म्हणून दोन नंबरचे नाव आहे त्याच्या घराच्या चिन्हावरच्या बाजूला पत्र तर जसे हर्षवर्धरत्न व दत्ता सांगितलंय तसं प्रकारे आम्ही मध्ये मोदी साहेब आणि अविंद साहेब केंद्रचा पैसा आणू राज्याचा पैसा मी एकनाथ शिंदे देवेंद्र देऊन त्याबद्दल काढली त्याच्यानंतर ही तक्रार केल्यानंतर इलेक्शन कमिशन घेतलं आणि त्यांना सांगितलं या अनुषंगाने लक्ष खालील तरतुदीसाठी करण्यात येत भारत निवडणूक आयोगाद्वारे आता आदर्श आचार आचारसंहितेचा अनुषंगाने राजकीय पक्ष तर त्यांच्या पिनवला करते निरोधीत आलेल्या सूचना क्रमांक असा येथे अतारक्ष आचारसंहिता लागू झाल्या कारणाने मंत्र्यांद्वारे अशी कोणत्याही प्रकारचे आर्थिक संकात मोजित करता येऊ देऊ तरी आपण ज्याद्वारे समजलेल्या गेलेल्या आहे की म्हणून नमूद भंग झालेला आहे आपली सर्व अशा प्रकारची उपस्थित होणार नाही दक्षता घ्यावी तरीही वारंवार अशी आमिष दाखवण्यात आली वारंवार असे स्टेटमेंट देण्यात आले आणि त्याच्यामुळे आचारसंहिता नावाची गोष्ट अस्तित्वात असं आम्हाला कधी वाटलंच नाही आचार निवडणूक आयोग हे कम्प्लीट फेल झालं महाराष्ट्राच्या ऑपरेशन मशीन स्लो झाल्या नावं गळली गेली डिलिटेड झाली हे मुद्दाहून केलं का काय केलं हे समजायला मला